नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना या योजनेच्या माध्यमातून आता गरोदर महिलांना मिळणार 6000 रुपये. कसे मिळतील या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, यामध्ये आपण मातृत्व योजनेचे स्वरूप बघणार आहोत. भारत सरकार देशातील नागरिकांसाठी, विशेष महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार महिला सक्षमीकरणाला विशेष महत्त्व देत असून त्याचाच एक भाग म्हणून 2017 पासून प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश बघा मित्रांनो, गर्भवती महिलांना आर्थिक सहाय्य देणे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हा आहे. योजनेचे उद्दिष्ट, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचे प्रमुख उद्दिष्ट गर्भवती महिलांना आर्थिक सहाय्य देणे हे आहे. विशेष आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांनाच या योजनेचा लाभ मिळतोय. भारतात अनेक महिला रोजंदारीवर काम करतात आणि त्यांना गरोदरपणात देखील काम करावे लागते. अशा परिस्थितीत या योजनेमुळे त्यांना गरोदरपणात आर्थिक सहाय्य मिळते आणि काही प्रमाणात आराम घेण्याची संधी सुद्धा मिळते. मित्रांनो, अपत्याप्रमाणे तुम्हाला किती रुपये दिले जातात यामध्ये बघा. आर्थिक सहाय्याचे स्वरूप या योजनेअंतर्गत पहिल्या अपत्यासाठी 5000 रुपये दिले जातात, तर दुसऱ्या अपत्यासाठी 6000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. मात्र दुसरे मूल मुलगी असणे आवश्यक आहे. पहिल्या मुलासाठी हे सहाय्य 2 हप्त्यामध्ये दिले जाते. जसे की पहिल्या हप्त्यामध्ये 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येतात आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये 2000, असा एकूण 5000चा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होते. दुसऱ्या मुलीसाठी 6000 रुपये एकाच हप्त्यात तुमच्या खात्यामध्ये जमा होतात. मित्रांनो, यामध्ये पात्रता बघा. लाभार्थी गर्भवती स्त्री असावी. या योजनेचा लाभ फक्त पहिल्या मुलासाठी उपलब्ध आहे. दुसऱ्या मुलासाठी लाभ घ्यायचा असल्यास ते मूल मुलगी असणे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तुमचं दुसरं अपत्य हे मुलगी असेल तेव्हाच ते तुम्हाला लाभ मिळेल. मित्रांनो, अर्ज करण्याची प्रक्रिया बघा. गर्भवती महिलांनी सर्वप्रथम त्यांच्या अंगणवाडी केंद्रात जाऊन नोंदणी करणे हे आवश्यक असणार आहे. या योजनेसाठी विशिष्ट फॉर्म भरावा लागतो. हा फॉर्म ग्रामीण भागातील लेवलवरच्या आशा वर्कर हे फॉर्म तुम्हाला भरून देतील. आवश्यक असणारे कागदपत्र बघा. आधार कार्ड, बँक पासबुक, गर्भधारणेचे प्रमाणपत्र, जन्म नोंदणी प्रमाणपत्र. दुसऱ्या मुलासाठी अर्ज करताना फॉर्म सबमिट करणे. लाभ वितरणाची प्रक्रिया बघा मित्रांनो. पहिल्या मुलासाठी पहिला हप्ता 3000 रुपये, दुसरा हप्ता 2000 रुपये, असे एकूण 5000 रुपये तुम्हाला मिळतील. दुसऱ्या मुलीसाठी एकच हप्ता 6000 रुपये. या योजनेचे महत्त्व काय आहे बघा मित्रांनो. आर्थिक सहाय्य, गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील गर्भवती महिलांना आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे त्यांना गरोदरपणात योग्य आहार आणि औषध उपचार घेता येतात. यामध्ये आरोग्य संरक्षण पण होते मित्रांनो. या योजनेमुळे गर्भवती महिलांना काही प्रमाणात आराम घेण्याची संधी मिळते, जे त्यांच्या गर्भातील बाळाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. आर्थिक सहाय्यामुळे महिला चांगल्या आरोग्य सेवा घेऊ शकतात, ज्यामुळे मातृ मृत्यूदर कमी होण्यास मदत होते. लिंगभेद कमी होते मित्रांनो. यामुळे दुसऱ्या मुलासाठी विशेष तरतुदी असल्याने ही योजना मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देते आणि लिंगभेद कमी करण्यास मदत करते. आर्थिक सहाय्यामुळे महिलांना स्वतःच्या आरोग्याबद्दल निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य मिळते, जे महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी गर्भवती महिलांच्या आरोग्य आणि कल्याणासाठी समर्पित आहे.
या योजनेमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांना गरोदरपणात आर्थिक सहाय्य मिळते, ज्यामुळे त्यांच्या आणि त्यांच्या बाळाच्या आरोग्याची काळजी घेता येते. गर्भवती महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी जवळच्या अंगणवाडी केंद्रात किंवा गावातील आशा वर्कर यांच्याशी संपर्क साधावा आणि आवश्यक प्रक्रिया पूर्ण करावी. अशा प्रकारे प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना भारतातील महिलांच्या आरोग्यासाठी आणि कल्याणासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गर्भवती महिलांना याचा लाभ मिळाला पाहिजे.